मंडळी, मागील गेल्या काही दिवसांपासून राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. अद्यापही अवकाळी पावसाचे संकट कायम असून यातच हवामान खात्याने पुढील दोन दिवसाचा अंदाज जाहीर केला आहे. यंदा मान्सूनपूर्व पाऊस चांगला बरसत आहे. दक्षिण कोकणसह उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर रायगड, ठाणे, मुंबई, पालघर आणि रत्नागिरीला उष्ण लाटेचा इशारा हवामान खात्याने दिलाय. दरम्यान रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, अहमदनगर, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा, बीड, धाराशिव, जालना, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पावसाचा इशारा देण्यात आलाय. या दरम्यान मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट व सोसाट्याचा वारा पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तास वेग असा इशारा देण्यात आला आहे. विदर्भातील बहुतांश ठिकाणी विशेष करून नागपूर जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. विदर्भातील इतर भागात चंद्रपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, यवतमाळ, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा दिला आहे.